नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. Sujan sangopan या चॅनलवर आपण गरोदरपणात आईची कशी काळजी घ्यावी आणि लहान बाळांबद्दलही भरपूर सारे उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहिलेले आहेत. आज आपण गरोदरपणात स्त्रीला ज्यावेळी खूप जळजळ, छातीतील जळजळ जाणवते, पित्त, कडवट ढेकरा जाणवतात, अशा वेळी असा त्रास लवकरात लवकर कमी करण्यासाठी एक प्रभावी उपाय जाणून घेणार आहोत. गरोदरपणात जास्ती प्रमाणात औषधे देता येत नाहीत, त्यामुळे अशा उपायांनी आपण हा त्रास लवकर कमी करू शकतो. Sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील उपयुक्त माहितीची व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. आता पित्त, कडवट ढेकरा, जळजळ कमी करण्यासाठी आपण एक प्रकारचा काढा बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवरती पॅन गरम करून एक ग्लास पाणी घालून घेते. आता पाणी व्यवस्थित उकळेपर्यंत आपण पाणी उकळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये पाव चमचा ओवा, त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप घालून घेणार आहोत. हे सगळे घटक पित्त कमी करण्यासाठी आणि गॅसेस कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. गरोदरपणात पचन थोडंसं मंदावलेलं असतं, त्यामुळे पित्त, गॅसेस असे त्रास खूप जास्ती जाणवतात. असे त्रास कमी करण्यासाठी हा खूप चांगला उपाय आहे. मी माझ्या गरोदरपणात ज्यावेळी मला असे त्रास व्हायचे त्यावेळी मी हा उपाय आवर्जून करत असे आणि मला त्याचा खूप चांगला अनुभवही आहे. खूप लवकर यामुळे पित्त, मळमळ, जळजळ होणे, छातीतील करपट ढेकरा येणे सगळं कमी होतं. गरोदरपणात सहाव्या महिन्यात ज्यावेळी बाळाला केस येत असतात, डोक्याला किंवा शरीरावरील केस येत असतात, त्यावेळी असा त्रास खूप जास्ती प्रमाणात जाणवतो. त्यावेळी तुम्ही हा उपाय आवर्जून करा, त्यामुळे खूप लवकर हा त्रास कमी होतो. आपण जे पाणी घेतलं होतं ते अर्ध्या प्रमाणात होईपर्यंत उकळून घ्या आणि त्यानंतर ते पाणी व्यवस्थित गाळून तुम्ही ते थोडंसं कोमट असताना प्या. त्यामुळे लवकरात लवकर असे जळजळ होणं, करपट ढेकरा येणं हा त्रास लवकर कमी होऊन जातो. तसेच बाळ बाळाची आई ज्यावेळी स्तनपान करत असते त्यावेळीही अनियमित आहार, कमी झोप अशा कारणांमुळेही आईला पित्ताचा त्रास होऊ शकतो. तर अशा वेळी हा उपाय तुम्ही आवर्जून करा, याचा खूप चांगला परिणाम मी स्वतः अनुभवलेला आहे. Sujan sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता, जसे की हिवाळ्यात, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलाची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, गरोदरपणात आईची कशी काळजी घ्यावी, बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतपणात आईची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, बाळाच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी, लहान मुलांसाठी भरपूर सारे चविष्ट रेसिपीज आणि त्याचे फायदे, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकही करा. Thank you.